ओके मंडळी, आज जी भयकथा आपल्याला आलेली आहे ही बीडवरून आलेली आहे. बघा, मागील काही दिवसांमध्ये काही ठिकाणावर बिबट्यांचं फार मोठं भय निर्माण झालेलं आहे. कारण की बिबटे, वाघ हे गावामध्ये, शहरामध्ये घुसत आहेत आणि कुणाची जनावरं खात आहेत. तर कधीकधी ते जनावरं एखाद्या मनुष्यावर सुद्धा अटॅक करत आहेत, म्हणजे हल्ला करत आहेत आणि त्याच्यामध्ये कित्येक जणांचे जीवसुद्धा गेलेले आहेत. तर बीडच्या आसपास एक छोटंसं खेडं आहे, त्या खेड्याचं नाव आपल्याला नाही सांगितलेलं. तर त्या खेड्यामध्ये सुद्धा दोन बिबटे असे घुसले होते म्हणून अशी खूप मोठी अफवा पसरली गेली होती. आणि त्या खेड्यामधली तीन मुली ह्या अचानक गायब झाल्या, म्हणजे डायरेक्ट अशा गायबच झाल्या. आणि त्या तिन्ही मुली साधारण नव्हत्या, त्या कमीत कमी पंधरा, सोळा किंवा चौदा, पण चौदा ते पंधरा म्हणजे चौदा ते सोळा या वयोगटातील त्या तीन मुली होत्या. आणि त्या तिन्ही मुली गायब झाल्या आणि त्याच्यानंतर त्यांचं काहीच सापडलं नाही. पण ज्या वेळेस त्यांचं ते सापडलं त्यावेळेस फार विचित्रपणाने सापडलं. तर मंडळी, एक माणूस होता ज्याचं नाव श्याम असं होतं आणि तो काय फार म्हातारा नव्हता आणि फार नाहीतर नाही नव्हता, मध्ये अर्धवट माणूस असतो ना त्या प्रकारचा तो माणूस होता. आता तो माणूस एक माळकरी माणूस होता, देवाचं करायचा, मंदिरा वगैरेवर चांगलं काम करायचा. तो गावामध्ये जे पण स्पिरिच्युअल गोष्टी व्हायच्या, म्हणजे देवाच्या याच्यावर गोष्टी व्हायच्या, तर हा माणूस सगळ्यात अगोदर यायचा. देवाबद्दल कुठलीही घटना असू द्या किंवा कुठलाही कार्यक्रम असू द्या, तर पहिले या माणसाला येऊन ते विचारायचे. आणि गावामधला हा थोडा इज्जतशीर माणूस आहे. तर एका दिवशी अचानक त्या गावामधल्या तीन मुली गायब होतात. गायब झाल्याच्या नंतर पहिले तर त्या गावकरी मंडळी जी आहे ती आजूबाजूच्या गावामध्ये बघतात, जंगलाबिंगलामध्ये बघतात किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये असं बघतात. तर त्यांना त्या तिन्ही मुली कुठं सापडल्या नाहीत. मग काही दिवसाच्या नंतर गावकऱ्यांनी एक असा अंदाज लावला की कदाचित काही वेगळं झालं असेल. तर ते डोक्यामध्ये घेऊन त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी नोंदवल्या, पण तिथेही त्यांना काही भेटलं नाही की बाबा त्या मुलींचा अतापता भेटला नाही. मग दोन चार दिवसाच्या नंतर गावामधला एक एक जो जनावर असतो, गाय म्हणा एखादी किंवा गोरं म्हणा, शेळी म्हणा, असल्या प्रकारचे जनावरं ना अशा गावाच्या बाहेर मरून पडलेले दिसले आणि ते पण अर्धवट खाल्लेले. तर लोकांच्या मनामध्ये भीती बसली की यार हे काय प्रकार होतोय. आणि जे आजूबाजूचे शहर आहेत, थोडंफार काय जागा वगैरे आहेत, काय बातम्या येतात, तिथं बिबट्या आहे, सिंह, वाघ <clears throat> ह्या गोष्टी जरा जास्तच ऐकायला येत होत्या. तर गावकऱ्यांनी अंदाज लावला की यार कदाचित असं तर नसेल ना की बिबट्या वगैरे असेल. तर त्या गावाच्या शेजारी एक माळ असल्यासारखा होता आणि त्या माळावर थोडी घनदाट झाडी होती आणि रात्र झाल्याच्यानंतर त्या झाडीमध्ये कुणी जायचंसुद्धा नाही, वन विभागाचा भाग असेल तो. तर त्या गावामधले जे लोक आहेत त्यांनी असा विचार केला की भाई कदाचित या बिबट्या बिबट्यानं तर कार्यक्रम केला नाही ना. आणि गावामधलं एक दोन दिवस आड गेले की एखादं जनावर गायब व्हायचं किंवा एखादं काही दिसायचं. आणि गावामध्ये दोन चार माणसं म्हणलेसुद्धा की आम्हाला वाघ म्हणा किंवा बिबट्या म्हणा असं काहीतरी दिसलं की आहे म्हणून. तर गावामध्ये एक भीतीचं निर्माण वातावरण झालं. मग गावामधल्या लोकांनी ठरवलं की आपण काय करूयात, आपण जवळ जे माळ आहे त्या माळावर जाऊयात आणि एकदा चेक करूयात की बाबा काय खरं आहे आणि काय खोटं आहे. त्या माळावर गेल्याच्या नंतर आपल्याला जर काही सापडलं तर आपण त्याला म्हणजे तिथून हुसकावून लावूयात. म्हणजे दहा पंधरा लोक असे एका जागेवर जमा झाले, काठ्या वगैरे हातामध्ये घेतल्या आणि त्या माळाकडं निघाले. आता त्या माळावर जी जा घनदाट झाडी होती ना ती थोडी जास्त दाट होती. बघा तुम्ही बघितलं असेल माळावर काही झाडं लावल्या जातात आणि ते झाडं एकाच पद्धतीचे असतात. तर तशा प्रकारचे तिथं झाडं होते. मग हे लोक मधात घुसले, आवाज करू लागले, आरडाओरडा करू लागले. तर त्यांना काहीच, पूर्ण माळ फिरला, त्यांना काही सापडलं नाही. मग जो हा श्याम नावाचा माणूस होता हा सगळ्यात समोर होता. तर सगळेजण पाहिले, थकले बिकले. तर याला त्या जंगलामध्ये असा एक मोठा पाल्याचा असं हे दिसलं की तिथं खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पाला आहे. आणि हा श्याम त्याच्यावर गेला आणि त्याच्यावर गेल्याच्या नंतर त्याच्या पायाला थोडासा भोकस लागल्यासारखं लागलं. आपण नाही का माती वगैरे खडक वगैरे उकरतो आणि परत दुसऱ्या जागेवर टाकतो, त्याच्यावर कोणी जात नाही, तशा प्रकारचं तिथं त्याला फील झालं की हां इथं थोडंफार मऊ जागा आहे आणि ही मऊ जागा कशी काय आहे म्हणून. तर त्यानं पायानं थोडंसं सारवलं आणि ती जी माती आहे ती उकरल्यासारखी याला वाटली. मग याने काय केलं, ती पूर्णपणे अशी उकरली आणि खाली पाहिलं तर एक अशी पाटी दिसली मोठीच्या मोठी. मग त्याने गावकऱ्यांना आवाज दिला की मंडळी इकडे या, थोडंसं थोडी गडबड दिसते मला इथं. तर सगळी मंडळी तिथं गेली, पाहिलं तर तिथे एक पाटी. मग सगळ्यांनी ती माती सगळीकडं सावरली आणि ती मोठी पाटी होती एक, आपली प्लायवूडची प्लाय पाटी कशी असते एकदम मोठी, तेवढ्या मोठ्या साईजची प्लायवूडची पाटी होती. तर ती पाटी काढली. पाटी काढल्याच्या नंतर खाली एक भुयार असल्यासारखं होतं आणि त्या गावकरी मंडळी आणि हा श्याम त्या भुयारामध्ये उतरले. यांच्यापाशी बॅटरी वगैरे काही नव्हतं, मोबाईल वगैरे होते, तर त्यानं टॉर्च वगैरे जाळला. आता ते भुयार ना कमीत कमी अर्धा ते एक किलोमीटर असं अंतर मधात होतं असं पूर्णपणे. आणि ते जे भुयार आहे असं वाटत होतं की ते यांच्या गावाकडे जात आहे. आणि हे त्या भुयाराच्या एकदम काठावर गेले. काठावर गेल्याच्या नंतर असं पूर्ण मोकळी जागा होती आणि एका साईडला एक दरवाजा होता आणि त्या दरवाजाला एक मोठं कुलूप लावलेलं होतं. श्याम आणि त्याच्यासोबत असलेल्या गावकरी मंडळींनी ते कुलूप तोडलं आणि ते कुलूप मधात तोडल्याच्या नंतर मधातला दरवाजा ओपन केला तर मधात त्या रूममध्ये मशाली लावलेल्या होत्या सगळीकडून आणि त्या रूममध्ये एक दमट सुगंध, एक दमट दुर्गंध सुगंध नाही म्हणता येणार आपल्याला, एक दमट दुर्गंध त्या रूममध्ये पसरलेला होता. आणि त्या दुर्गंधामध्ये एक असं अशी दुर्गंधी पसरलेली होती की जसं की काही मरून पडून सडून गेले. तर हे थोडं समोर जातात तर एक मोठा वटा होता आणि त्या वट्यावर तीन कंकालं होते, म्हणजे तीन असे सापळे टाकलेले होते. आणि त्या प्रत्येक सापळ्याच्या शेजारी त्या सापळ्यावर जे ड्रेस होते ना, तर ड्रेस टाकलेले होते. आणि त्या ड्रेसकडे बघून यांना अंदाजा लागला, ज्या तीन मुली गायब झाल्या होत्या त्या तिन्ही मुली ह्या त्याच आहेत. तर सगळेजण शॉक. आता हा जो दर श्याम आहे हा पण शॉक, हे काय प्रकार आहे म्हणून. आणि थोडं समोर गेले, बघितलं तर तिथं कुंकवाचं पूर्ण भांडपंड सांडलेलं आहे, हळद सांडलेली आहे, तेल खूप मोठं तिथं सांडलेलं आहे, वाती सांडलेल्या आहेत. आणि त्या मंदिरामध्ये एका कोपऱ्यामध्ये एका देवीची मूर्ती होती. तसं तर वाटू लागलं की देवीचीच मूर्ती आहे, पण ती मूर्ती फार विचित्र होती. एवढी विचित्र की ती आपल्या नॉर्मल देवी देवतांच्या म्हणजे सारखी दिसतच नव्हती. फार वेगळी, फार वेगळी, इतकी की तिच्याकडे पाहिलं की भीती वाटणार अशा प्रकारची ती मूर्ती होती. आता त्या जागेवर ना जितकं पाहता येईल तेवढं बघितलं, पण कुणाला काही सापडलं नाही. हे तीन सापळे घेऊन हे सगळेजण बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर बघितलं तर त्या सापळ्यांच्या मधात मधातलं जे हाड असतं त्या हाडाला सोन्याची कडे असे गुंडाळलेले होते, छोटे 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 छोटे. आणि त्या कड्यांवर काहीतरी छोट्या छोट्या अक्षरामध्ये लिहिलेलं होतं. आता जो श्याम आहे त्याच्या लक्षात आलं होतं, त्या कारणामुळे जो श्याम आहे त्याने काय केलं, एका सापळ्याच्या त्या हाडकावरचं जे सोन्याचे जे कडे आहेत ना ते काढले आणि आपल्या खिशामध्ये टाकले आणि जे बाकीचे आहेत ते वर नेले. आता लोकांना कळालं नाही की याच्याकडे कोणं काढले किंवा होते किंवा नव्हते. तर त्यांनी नेलं गावामध्ये, गावामध्ये सगळ्यांना दाखवलं. त्याच्या घरचे जे मुलीच्या घरचे वगैरे आहेत ते सगळेजण रडायला लागले, पडायला लागले, त्यांना दुःख व्हायला लागलं. तर त्यांचा अंतिम संस्कार वगैरे त्यांनी केला. आता सापळ्याचा काय म्हणा आता, तशा प्रकारे त्यांना ते अंतिम संस्कार केला. आता तसा अंतिम संस्कार झाल्याच्या नंतर आता जो श्याम आहे त्याच्या हातामध्ये ते कडे लागले होते सोन्याचे. तर त्याचा विचार होता की बाबा या कड्याला आपण विकूयात. आता तो चांगला माणूस होता, पण त्याची नियत कशी डगरली हे त्याचं त्यालाच माहिती नाही. त्याने ते कडे काढून घेतले. याच्या अगोदर कधीही तसला प्रकार याच्यासोबत झाला नाही श्यामसोबत, की लालूच लागली आहे किंवा काय लागलं आहे, कधीच नाही. पण यावेळेस त्याला लालूच लागली होती आणि ती लालूच <clears throat> श्यामला खूप महागात पडणार होती. तर ते कडे त्यानं काढले आणि बायकोच्या हातामध्ये ठेवले. बायकोला म्हणला की बघ, आम्ही जिथून ते मृतदेह आणले म्हणजे सापळे आणले ना, तर त्या सापळ्याच्या हाडकांना हे कडे गुंडाळलेले होते.
तर हे ठेवून दे, आपण या कड्यांना मोडूयात. त्याची बायको म्हणली की ठीक आहे. आता त्याची बायको काय म्हणणार आहे, त्याची बायको थोडी ना म्हणणार आहे की नको आणू म्हणून. तर त्यानं ते कडे त्याच्या घरामध्ये ठेवून दिले. आता त्याच्या घरामध्ये त्याच्या बायकोनं ज्या जाग्यावर कडे ठेवले होते त्या जाग्यावर दुसऱ्या दिवशी ते कडे नव्हते, ते कडे झाले होते गायब. आता श्याम घरी आला, त्याच्या बायकोला विचारलं की कडे कुठे आहे. त्याची बायको म्हणली की इथंच ठेवले होते. श्यामनं आणि त्याच्या बायकोनं सगळी अलमारी चेक केली, सगळं घर पाहून हे केलं, पण ते कडे त्यांना सापडले नाही. आता ते कडे सापडले नाही म्हणल्याच्या नंतर श्यामला टेन्शन यायला लागलं. तर ते कडे पण असे काय असे नव्हते की इतकुले इतकुले होते बरेच, पण इतकुले इतकुले नव्हते, थोडे जाडजूड होते. <coughs> तर पैशाची गरज पडल्याच्या नंतर काय असतं, माणूस काही ना काहीतरी करतात. तर एका दिवशी त्यांनी सगळं घर पाहिलं, त्यांना काय तिकडे सापडले नाही. श्याम त्याची बायको कटाळले आणि रिलॅक्समध्ये बसले. बसल्याच्या नंतर रात्र झाली. रात्री श्याम त्याच्या पलंगावर असा झोपलेला होता. त्याला अचानक स्वप्न पडलं आणि स्वप्न तेच पडलं त्या सापळ्यांचं. आणि तो एकच सापळा त्याला त्या स्वप्नामध्ये दिसला. ती खोली दिसली, त्या खोलीमध्ये तो सापळा ठेवलेला दिसला आणि त्या सापळ्याच्या साईडला त्याच्या हाडकांना कडे गुंडाळलेले दिसले. पण याला एक त्या स्वप्नामध्ये आवाज येऊ लागला की तुझे कडे घेतलेस ना त्याच्यापेक्षा जास्त सोनं मी तुला देईन, आणि ते सोनं तू जर घेतलंस ना तर ते कडे काहीच नाही आहेत, आणि ते सोनं एवढं होईल की तुझ्या सात पिढ्या बसून खातील, एवढं सगळं सोनं मी तुला देईन. असं त्याला त्या स्वप्नामध्ये आवाज यायला लागला. ते सापळा दिसायला लागला, सापळ्याला गुंडाळलेले ते कडे दिसायला लागले आणि त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये त्याला असा आवाज यायला लागला. तो दचकून उठला. उठल्याच्या नंतर त्याच्या पूर्ण शरीराला घाम होता. त्याची बायको आरबळली. तिने विचार केला की अरे बापा काय झालं, इतक्या गडबडीनं का उठला माझा नवरा. त्याने विचारलं त्याच्या नवऱ्याला की काय हो तुम्ही काय इतक्या गडबडीनं उठलायत आणि अंगाला सगळा घाम, काय झालंय, काय अडचण आहे का, काय दुखतंय का तुमचं? तो त्याच्या बायकोला म्हणलं की नाही नाही काय दुखत नाही, झोप तू झोप. असं तलक आठ दिवस झालं. आठ दिवस एकसारखं त्याला असं स्वप्न पडायला लागलं आणि प्रत्येक रात्री त्याच्यासोबत असा प्रकार व्हायला लागला. मग आठ दिवस झाल्याच्या नंतर तो फार कंटाळला आणि त्यानं त्याच्या बायकोला सांगितलं की बघ मला असं असं स्वप्न पडतं आहे आणि असं असं मला आवाज येतो आहे, तर काय करू काय नाही मला काय समजत नाही. ती म्हणले की ठीक आहे, जे आवाज येते ते आपण बरोबर बी म्हणू, पण ते खरं आहे का नाही आपल्याला कसं माहीत. तो म्हणला की हां ते बी बरोबर आहे. मग तो परत झोपले. ती एवढं सगळं बोलून परत झोपले. झोपल्याच्या नंतर तो जो आवाज आहे तो सेम त्याच प्रकारे म्हणला आणि तो आवाज यावेळेस असा म्हणला की तुला विश्वास नाही ना तर तू एक गोष्ट कर, तुझ्या घरामध्ये एक बेरंगी फरशी आहे, त्या फरशीला उकर, त्या फरशीखाली तुला तुझे आणलेले कडे आहेत ते सापडतील. हा दचकून उठला आणि गेला बायकोला न काय सांगता. बायको पण उठून त्याच्या पाठीमाग आली. त्यानं कुसा घेतला, फरशी काढली बाहेर आणि त्याच्याखाली बघतो तर खरंच कडे. हा म्हणला की यार सगळं खरं आहे, मला त्या गुफेमध्ये जावं लागेल आणि ते सोनं घ्यावं लागेल. आता याच्या मनामध्ये ती एक आतुरता आणि ती एक लालूच निर्माण झाली की जे काय आहे ते खरं आहे, कारण की हे मला समजलं ना, चमत्कार नाही तर काय आहे या. याला वाटलं की यार देवच आपल्या पाठीशी आहे काय की. पण याला माहीत नव्हतं की जे असं धन आहे किंवा असं सोनं आहे हे कधीच कुणाचं नसतंय. देव म्हणतो की बाबा तुम्ही मेहनत करा आणि मेहनत करावून जे पैसा तुम्ही कमावसाल ते तुमच्यासाठी खरं धन आहे आणि ते टिकतं, हे असलं टिकत नाही. तर याला माहीत नाही, याला वाटलं की देवसोबत आहे म्हणून. हा याच्या बायकोला म्हणतो की मला तिथं जावं लागेल, बघावं लागेल. मग गावामध्ये एका दिवशी मोठा कार्यक्रम होता. तर त्या कार्यक्रमाच्या दिवशी सगळे गावकरी गावामध्ये होते आणि ॲक्च्युली त्याच रात्री अमावस्येची रात्र होती. जो श्याम आहे तो त्या गुहेकडे गेला, म्हणजे गुफाकडे गेला, जी त्या माळामध्ये होती ना त्या माळेकडे, आणि त्या गुफेमध्ये गेला. आता ते तो ज्यावेळेस त्या गुफेमध्ये गेला त्यावेळेस सगळ्या गुफेनं ना मशाली लावलेल्या होत्या पूर्ण ए टू झेड.
मागच्या वेळेस जेव्हा श्याम तिथं गेला होता त्यावेळेस अशाच मशाली लावलेल्या नव्हत्या. आता असं वाटत होतं की कुणीतरी त्या गुफेमध्ये आहे आणि कुणीतरी याची वाट बघते. हा जसा जसा समोर जातोय तसं तसं मागच्या वेळी जो दुर्गंध येत होता तो आता सुगंधामध्ये परिवर्तित झाला होता. एवढा चांगला सुगंध याला येत होता की हा पूर्णपणे हरपडून बसला. याला खूप मस्त वाटायला लागलं आणि अखेरकार हा त्या टोकावर जाऊन पोहोचला जिथं तो दरवाजा असतो. आता यावेळी जेव्हा तो गेला होता तिथं दरवाजावर कोंडी नव्हती आणि यावेळी साफसफाईसुद्धा चांगली झालेली होती. हा दरवाजा उघडतो तर समोर बघतो तर समोर त्या रूममध्ये मागच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्तच मशाली लावलेल्या होत्या आणि जो समोरचा वटा होता त्यावर तीन स्त्री आणि त्या तिन्ही स्त्रिया पूर्णपणे विवस्त्र होत्या, अंगावर एकही कपडा नव्हता आणि त्याच्या पाठीमागं कुणीतरी बसलेलं होतं आणि त्याच्यासमोर एक मोठा जाळ चालू होता आणि ते माणूस काहीतरी मंत्र वाचत होता. हा जसा त्या रूममध्ये जातो तसा त्या तिन्ही स्त्रिया एका जागेवर बसलेल्या असतात आणि त्यांची मुंडकी खाली असतात. त्या डोकं वरी करतात आणि याच्याकडं बघतात, तर याला तेवढं स्पष्ट दिसत नाही की समोर कोण आहे म्हणून. आणि परत त्या तिन्ही स्त्रिया खाली मुंडकं करून बसतात. आता त्या पूर्णपणे उघड्या होत्या, एकही अंगावर कपडा नव्हता. श्याम जवळ जातो आणि बघतो तर त्याच्या पाठीमागं एक माणूस बसलेला होता आणि तो माणूस काय साधारण नव्हता. असं वाटत होतं की त्याची जी हाईट आहे ती खूप उंच आहे, त्याचे जे शरीर आहे ते खूप दांडगं शरीर आहे, कारण की श्यामच्या दोन दंडा इतका त्याचा एकच दंड होता आणि श्यामच्या हाईटहून दीड पट हाईट त्याची मोठी होती. <coughs> म्हणजे दीड पट म्हणजे अशी की त्याच्या हाईटवरून श्यामचं म्हणजे अर्धी हाईट वर असं.
असा तो माणूस होता आणि तो मोठमोठ्याने मंत्र वाचत होता. आणि मंत्र वाचता वाचता तो अचानक जोरात श्यामकडं बघतो आणि धावतो, अरे काढ कपडे आणि बस पटकन. श्याम दचकतो आणि अंगावरचे कपडे काढतो आणि बसतो. जसा श्याम बसला त्याची नजर समोर पडते, समोरच्या बाजूला, तर पलीकडून पाच ताटं सोन्याने भरलेली होती. ती जेव्हा पाच ताटं सोन्यानं भरलेली श्याम बघतो त्यावेळी श्याम हा भयंकर पद्धतीने त्या सोन्याच्या तावडीत सापडतो. याला काही सुधरत नाही. याच्या डोळ्यामध्ये लालूच एवढी जास्त निर्माण होते की याला काय करावं आणि काय नाही काय सुधरत नाही. तेवढ्यात तो माणूस म्हणतो, तुझ्या गळ्यातल्या ज्या माळा आहेत ना त्या माळा बाहेर काढ आणि तिकडे टाकून दे. तो श्याम माळा काढतो आणि पलीकडे टाकतो. पलीकडे एक जाळाची कुंडी होती, तर त्या जाळाच्या कुंडीमध्ये त्या माळा टाकून देतो आणि श्याम तिथं बसतो एकदम चेहऱ्यावर डेंजरस स्माईल घेऊन. आणि त्याच्यासमोर तो जो माणूस आहे तो माणूस जोरजोरामध्ये मंत्र वाचतो. मग हळूवार तो माणूस एक मोठी अशी तलवार काढल्यासारखी श्यामच्या समोर ठेवतो आणि श्यामला म्हणतो की ज्या समोर स्त्रिया बसलेल्या आहेत त्या तिन्ही स्त्रियांची मुंडके छाट. श्यामला काय झालं काय माहीत, त्याला अजिबात समजलं नाही की तो काय करतोय आणि काय नाही. तो ती तलवार घेतो आणि रफ रफ करून दोन महिलाचे त्या मुंडके छाटतो. आणि जेव्हा तिसऱ्या महिलेचं मुंडकं तो छाटतो आणि त्या तिसऱ्या महिलेचं मुंडकं घुलत याच्या पायापाशी येतं ना, त्यावेळेस याच्या पायाखालची जमीन सरकते. कारण की तिसऱ्या महिलेचं मुंडकं दुसरं कोणीही नव्हतं, याची स्वतःची बायको होती, जी की तिथं बसली होती पूर्णपणे विवस्त्र. आणि याने याच्या बायकोचंच मुंडकं छाटलं होतं. हा आपल्या हातातली तलवार खाली सांडतो, म्हणजे खाली पाडतो, पूर्ण अंगाला घाम सुटतो. याला समजत नाही काय करावं आणि काय नाही. हा रडायला जोरात सुरुवात करतो. तो जो माणूस मंत्र वाचत होता तो उठला आणि जोरजोरात हसायला लागला. आणि की मनुष्य एवढा बेकार आहे की त्याला धन आपली माणसंही समजत नाहीत.
समोर
तो हसला आणि श्यामच्या जवळ आला. चेहरा आता त्याचा चेहरा खूप मोठा होता. श्यामला म्हणलास की आता रडू नकोस, शांत
आणि ते
न घे आणि कायमचा
गावातून निघून जा आणि परत कधी या गावामध्ये येऊ नकोस. श्याम उठतो, ते सगळं काय सोनं आहे ते सगळं सोनं घेतो, झोळीमध्ये टाकतो आणि तिथून निघतो आणि निघून जातो त्या गावामधून. आणि सेम त्याच प्रकारे त्या गावामधल्या याही वेळेस तीन महिला गायब झाल्या. पण गावकऱ्यांना माहिती होतं की गेल्या वेळेस ते सापळे कुठं सापडले होते. तर गावकरी दोन दिवसाच्या नंतरच या गुहेमध्ये आले आणि बघितलं तर या तिन्ही पडत होतं.
महिलेचा मृतदेह तिथे त्याच्यामध्ये श्यामची बायकोसुद्धा होती आणि श्याम बेपत्ता होता. तर गावकऱ्यांना वाटलं की आपल्या गावामध्ये ज्या पहिल्या तीन मुली गायब झाल्या होत्या आणि या तिघीजणी आता गायब झाल्या, या सगळ्यांच्या पाठीमागं श्यामच होता. गावकऱ्यांनी सगळीकडं फैलवलं, इकडं तिकडं तक्रार नोंदवली आणि श्याम फरार. श्यामच्या तपासामध्ये सगळेजण लागले.
आणि श्यामजवळ जे सोनं होतं ते सोनं घेऊन श्याम पळाला. आता तो सोनं घेऊन किती वेळ पळणार, किती दूर पळणार तो? तर तो गेला, निघून गेला. त्याचं काय झालं, कुठं झालं, काय नाही ते कुणाला काहीच पता नाही. आणि बस ही story the end इथंच झाली. आता ही जी story आहे ही होती भारी story आणि आहे सुद्धा भारी story. मधून जो आपल्याला मेसेज येतो तो मेसेज असा की बाबा आपण जेवढी मेहनत करून पैसा कमावू ते एकीकडं, आणि जो शॉर्टकटने पैसा असतो किंवा लुचाटून कमावलेला पैसा असतो, दोन नंबरचा पैसा असतो तो एकीकडे. कधी ना कधीतरी जो दोन नंबरचा पैसा आहे किंवा आपण जो पैसा जरा वेगळ्या पद्धतीने कमवण्याचा प्रयत्न करतो तो पैसा कधी ना कधीतरी त्याचा मोबदला घेतोच, आणि जो कमाईने केलेला पैसा आहे तो शेवटपर्यंत टिकतो. तर आजच्या स्टोरीमधून हाच एक बोध भेटलेला आहे आपल्याला. तर story आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी story असेल तर मला तुम्ही ती पाठवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या इंस्टाग्राम I Dila mention केलेलं आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि मला डी एम करा. मी नक्की तुमची story सांगण्याचा प्रयत्न करेन. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.